नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, यवतमाळमध्ये कृषी विभागाची मोठी कारवाई, प्रतिबंधित बोगस बीटी बियाणे केले जप्त. त्यानंतरची बातमी आहे, एका बाजूला अवकाळीचा फटका, दुसऱ्या बाजूला रोगांचा प्रादुर्भाव, केळी उत्पादक सावरणार कसा? त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात 160 पेक्षा अधिक टँकरने पाणी पुरवठा. त्यानंतरची बातमी आहे, तासगावात शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी रस्ता रोको, पोलिसांची धरपकड, 10 ते 12 शेतकऱ्यांना घेतले ताब्यात. त्यानंतरची बातमी आहे, उष्णमानाने जीवाची लाहीलाही, अकोल्यात सर्वाधिक तापमानाची नोंद. त्यानंतरची बातमी आहे, महावितरणकडून मान्सूनपूर्व देखभाल दुरुस्तीच्या कामांना वेग. त्यानंतरची बातमी आहे, लातूर धाराशिव जिल्ह्यात यंदा चारा टंचाई नाही. त्यानंतरची बातमी आहे, पावसामुळे इंदापूर तालुक्यातील केळीची बाग डोळ्यादेखत उद्ध्वस्त. त्यानंतरची बातमी आहे, यवतमाळ जिल्ह्यात वादळी पावसाचा तडाखा. त्यानंतरची बातमी आहे, रखरखत्या उन्हामुळे पशुधनाचे दूध आटले आणि उत्पादन घटले, हिरवा चारा मिळेना, ऊसाचे वाडे सोयाबीन गोळीवर गुजरण, तापमानाचा पारा 41 अंश सेल्सिअसवर. त्यानंतरची बातमी आहे, धाराशिव जिल्ह्यास अवकाळीचा फटका, वीज पडून शेतकरी दगावला, घरावरील पत्रे उडाले. त्यानंतरची बातमी आहे, सातबाऱ्यामध्ये बदल होत असल्यास तात्काळ अलर्ट येणार, भूमी अभिलेखाचे नवीन तंत्रज्ञान, नोटिफिकेशन अपडेशन पोर्टल सुविधा. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात यंदा वेळाआधीच दाखल होणार मान्सून, विदर्भ मराठवाड्यात 30 मे पर्यंत उष्णतेची लाट सदृश स्थिती. त्यानंतरची बातमी आहे, सिल्लोड तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, शहरासह ग्रामीण भागातील वीज पुरवठा खंडित. त्यानंतरची बातमी आहे, परभणीत उन्हाळ्यातील विक्रमी तापमानाची नोंद, पारा पोचला 44.2 अंशावर, उन्हाच्या तडाख्याने जनजीवन विस्कळीत. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल तलावात 15 दिवस पुरेल एवढाच जलसाठा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.